आता ही नवरा काय करतोय बघा हो. बायावनी नख पालिश लावायच्या. अहो, ए, ए, शोभतोय का तुम्हाला ह्या वयात? नाही नाही, ह्या वयात शोभतोय का अशा बोटाला नखपालीस लावून फिरायला?
का म्हणजे आम्ही नटू की कधी?
हा नाही नाही, बायकोन लावली का नखपालीस बघावी.
10 वर्षात आज लावली नटपाडी.
हा 10 वर्षाचा उपकार केला, पण आता काय आपल्या सवास नाही द्या. तुम्हाला कोण पोरी बघा यायचं नाही, त्या काय पाहुणे बसवायचं नाही, पाठव तुम्हाला. हा
आता मी दुसरं लग्न करणार आहे.
हा हा, म्हणून तर कार्यक्रम घेतलाय का सवासणीचा.
हा, आता आता दुसरं लग्न करणार आहे मी.
त्याचा जोरकून टाकायला वाटतंय.
तुला आता घटस्फोट देणार आहे.
बर
तुझा काहीही उपयोग नाही.
होय बा, काय उपयोग नाही मग माझ्या मावशीला, आईला, मावस बाबाला, सगळ्याला फोन का बरं लावलं तुम्ही?
हा, का लावलं म्हणजे?
हा का बरं लावलं? कारण त्यांच्या देखत दुसरी पोरगी आणायला येते कोणी.
हा, लग्न करायचंय म्हणून तर आज नख पालिश लावली, कळलं का?
मेहंदीचं कोण आणायचं आहे जरा
मग आता मी मेहंदी बी लावणार आहे.
हितपर्यंत पायापर्यंत काढायची, हितवर काढायच्या मेहंद्या.
मग ही कट मारून आलोय अजून.
हा कट मारून या, वट मारून या.
मग
तुम्हाला काय कमे
दोन धडाक्यात लग्न करणार आहे म्हणून तर तुझ्या वडिलाला, आईला, पै पाहुणे सगळ्यांना सांगितले, तुझ्या नाकावर टिचून लग्न करणार आहे.
होय. करा करा, नाकाव टिचून करणार तुमच्या नाकाव करा. पाऊस येतोय बदा बदा असा कसं चालू आहे? कोण यायला लागलं तुमच्यात?
तू बघतच बसणार,
कोण यायला लागलं?
तू बघत बसणार, बघत. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो.
ओ दाखवता दाखवता. नाही नाही, पायाला लावायची राहिली असेल, पायाला लावायची राहिली मेहंदी.
नाही तुला अगं तुला लावा हे बी लाव.
नाही नाही,
आमचं मोठं मन असतंय, तुझ्याकडे असं संकुचित विचार माझा नाही तर.
असं आहे वे मग असं माझ्यापेक्षा देखणी पोरगी आहे का?
लाल भडक नुसती आहे.
अगो बयो, हो हो हो, असं गाव कोणतं आहे तुझं?
हा. जा निघून इथं.
कोण मी?
हा, जा जा माहेरला.
का बरं निघून जाऊ? आ माहेराला जाते मी. अशी गेली नाही मी, आणि आता अशी जाते मी. तिचा निकालच करते, कोण येत आहे तिचा बघू दे.
ए, तुझं संपलं गाणं आता. अनेक वर्ष तू मला त्रास दिला, त्याची आज भरपाई करण्याची वेळ आलेली आहे.
हो आले आले आले.
जागे तिकडे मसर बिसर पाणी पाच.
नाही तुम्हाला ना तर बघू दे की तो डोळं भरून तुमचं लग्न व्हायचं आहे. नटवा म्हणलं होतं वा तुम्हाला. आता हळद पावडर नाही, हळदी आधी पिवळं झाड करते मग गोरं दिसाल, आधीच काळं भंगार आहे तुम्ही.
अगं आम्ही सगळे व्हिडिओ बी टाकणार आहे, लग्नातलं व्हिडिओ, हळदीचं व्हिडिओ, साखरपुड्याचं सगळं टाकणार आहे.
बर
प्रेक्षकांनो, तुम्ही नुसतं बघत बसा. पूजाचा हिरमोड आहे, शेवटचा दिवस आहे पूजाचा आता.
आखरी दिन है पूजा का.
अखेर दिन काय मरायची नाही मी. नाही नाही, मरायची नाही कायमची इथं मी. मी बी अशीच बसेल, मला काय ज्ञान देणं. आता हे काय करताय तिकडं? औ.
हा?
काय करताय?
आता चाललोय बाहेर.
बाहेर कशाला?
देवाचं दर्शन घेऊन देवाचं पाया पडून येणार आहे आता.
कुठं चालला मग?
सगळे देव करून येणार आहे आता.
होय.
मग.
लावा डॉल्बी, लावा गे. डॉल्बी.
आणि आता डॉल्बी लागणार आहे तासाभरात.
म्हणून तुम्हाला डॉल्बी लावा. मग भारी तर वाटेल लग्न आहे म्हणून, आहे का नाही मित्रांनो? तुम्हाला कसं वाटतंय? आमचं नवऱ्याचं लगीन आहे. कोण कोण येत आहे लग्नाला कमेंट मध्ये नक्की सांगा.
आता थोड्या वेळाने घराला तोरणं बिरणं सगळे लहान ओके दुरड्या बिरड्या भरून.
होय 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 होय. आधी बांगड्या मला बायाची मला भरा सगळ्या पुढची बांगड्या आणि भरती नवीन माझ्या नवऱ्याचं लग्न आहे म्हणून. काय करायचं आणि काय नाही, अवघड झालंय रे देवा, अवघड अवघड झालंय. बंगला तर बांधायचा या पत्र्यात.
सगळ्याला बांगड्या भरणार पण तुला बांगड्या भरणार नाही.
हा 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 हा.
सगळ्या गावाला बांगड्या भरणार आहे पण तुला अशीच मोकळी राहा.
हा. राहणार आहे, राहणार आहे, मी ते राहणार. पत्र तर बांधलंय, बंगलाच बांधला असं नसते का पोरगी दिली एकर. पाऊस तर बदा बदा येतोय बाया, काय करायचं, अवघड झालंय गाणं. पावसानं लयच गाणं लावला बाबा. पाऊसच येतोय बघा बदा बदा. तुमच्याकडे आहे का पाऊस? कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आमच्याकडं हाय नसला कुणाच्यात पाऊस तर आमच्याकडला पाऊस निमा घेऊन जावा, कारण पावसानं वैताग आणलाय. कापड सकट बावली एवढं अवघड झालं. काय करायचं काय नाही, अवघड झालं बाबा. आणि चेष्टाचा कार्यक्रम आहे, काय लग्न फिग्न नाही, सवास नाही त्या बरं का मित्रांनो. मेन म्हणजे ते बाबू बोलतंय काय बी खोटं, बिचाराला काय नाही अक्कल. दुसरं लग्न करावं, मी जिवंत आहे तर कोण कुठली पोरगी आता मी मी म्हणणाऱ्याला पोरी मिळा नाही त्या. आणि मी जिवंत आहे आणि असली बाय कोण यायचं ह्यांच्या हाताखाली टिकायला?
आणि येणार म्हणजे येणार.
आला काय अजून करमना काय की माझ्याशिवाय तुम्हाला?
आता येणार घरात लक्ष्मी, आता येणार घरात लक्ष्मी, तुझा होणार पचका, आता तुला जावं लागणार माहेरला थेट निघून. आता माझी निघणार वरात, आता निघणार वरात, घोड्यावर बसणार टणक टणक उडी हाणणार, घोड्यावर बसणार टणक टणक उडी हाणणार, तुझा होणार हिरमोड, तुझा होणार हिरमोड. आता निघली माझी वरात, आता निघली माझी वरात, आता तुझा होणार हिरमोड.
झालं. एवढंच आहे आमच्या नवऱ्याला येतं. <laughs> अंगात नुसता देव शिरतोय कुठला काम. देवा देवा, बुद्धी दे आधी चांगली नवऱ्याला, मग परत नवऱ्याचं लगीन दुसरं कर. काय खरंय, किती बी काय केलं खोटं काय तर बोलायला लबाड. पण आता मी मी म्हणणाऱ्याला पोरी मिळणार नाही, तर ह्या बिचाऱ्याला आता बायको मिळायची ह्या वयात. ह्या वयात मी म्हणून राहिली नाही, एखादी गेली असती बोंबलत. हं, मी म्हणून टिकली. हा, नाही कोण टिकतं या घरात? आणि असल्या जावाच्या हाताखाली, दिराच्या हाताखाली, नवऱ्याच्या हाताखाली टिकायला बी मर्दाचं काळजाचं मर्दी मर्दच लागतोय. हा, छाटछाट बायाचं काम काय नाही. ए, मी म्हणून टिकली या घरात, नाहीतर एखाद्या आल्या रस्त्याने गेले.
पेढा, ही शेवटचा पेढा खा.
नको मला.
खा.
मला.
अगं, शेवटचा पेढा खा.
मी मी प्याला खाणार नाही. हा, आणि तुमचं लगीन होऊन बी देत नाही.
पेढा खा.
सटकन लग्न करून बघा.
नाही, मी खाणार पेढा.
खावा. पेढा खावा, जिलब्या खावा. तुम्हाला काय पैसा कमी आहे? या घरात जायचं, त्या घरात घेऊन यायचं. हं? कोण तर फुलवतंय काय की मला वाटतंय नेमकं. फुलवू द्या, फुलवलं तर मला काय घेणं देणं नाही. पण मी कुणाला सकट भेट नाही, भेणार बी नाही. त्यामुळं शांत राहणे का. पाऊस तर बदा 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 येतोय, काय करायचं? पाऊस अफाट पाऊस येतोय. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही सांगा मग. काय वैताग आणला ह्या पावसाने. केस जर विचरायचे तर कोणी विचरायचं? काम तर मुलगवर पडलंय. चटणी करायला जायचं अजून. बिचारी म्हणते मी जाते. जा बाया, दळणं काय ठिकडा आणून टाकले तर जळण करायचं आहे. लय काम आहे, लय याप आहे. मी म्हणणाऱ्याचं काम नाही दादा याप्पा. नवरा मस्त नादवलं लग्न लग्न. कोण कोण सकट पोरगी देत नाही, लग्न बी कोण करत नाही, एवढं मला माहिती. कसं टेन्शन येत नाही मला. मी आपली शांत पण राहते, पण ह्यांना यांना चांगलं दिवसात चांगलं मोपायला लावेल ही ही बाजरी.